जय श्रीकृष्ण. जन्माष्टमी दोन हजार चोवीस सव्वीस ते सत्तावीस ऑगस्टहे आहेत योग्य तारीख, शुभ मुहूर्त आणि पूजाविधी. आज आपण व्हिडिओमध्ये दोन हजार चोवीसमध्ये जन्माष्टमी कधी आहे, सव्वीस की सत्तावीस ऑगस्ट, पूजा व पारणाचा शुभ मुहूर्त, शुभ योग आणि पूजाविधी याबद्दल माहिती देणार आहोत. तर मान्यता अशी आहे की भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला भगवान कृष्णांचा जन्म झाला होता. म्हणूनच भाद्रपद अष्टमीला कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. दरवर्षी जन्माष्टमीचा सण मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म रोहिणी नक्षत्रात मध्यरात्री झाला होता. या दिवशी उपवास करून भगवान कृष्णांची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग जाणून घेऊया की दोन हजार चोवीसमध्ये जन्माष्टमी कधी आहे, पूजा व पारणाचा शुभ मुहूर्त, पूजाविधी आणि या दिवशी बनणारे शुभ योग कोणते आहेत. जन्माष्टमी तिथी व शुभ मुहूर्त दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीसमध्ये कृष्ण जन्माष्टमी सव्वीस ऑगस्ट सोमवार या दिवशी साजरी केली जाईल. अष्टमी तिथी सुरू होईल सव्वीस ऑगस्ट सकाळी तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी. अष्टमी तिथी समाप्त होईल सत्तावीस ऑगस्ट सकाळी दोन वाजून एकोणीस मिनिटांनी. रोहिणी नक्षत्र सुरू होईल सव्वीस ऑगस्ट सायंकाळी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी. रोहिणी नक्षत्र समाप्त होईल सत्तावीस ऑगस्ट सायंकाळी तीन वाजून अडतीस मिनिटांनी. निषिद्ध काळ पूजा वेळ सव्वीस ऑगस्ट रात्री बारा ते बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत. जन्माष्टमी व्रताचा पारण कधी करावा? पंचांगानुसार गृहस्थ जीवन जगणारे सव्वीस ऑगस्टला जन्माष्टमीला व्रत करतील. त्यांच्या व्रताचा पारण सत्तावीस ऑगस्ट सकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांनंतर केला जाईल. जन्माष्टमी पूजाविधी. जन्माष्टमी व्रताच्या दिवशी सकाळी स्नान आदी करून व्रताचा संकल्प घ्या. पूजास्थळी लड्डू गोपाळ जींची पूजा आणि देवकी मातेच्यासाठी प्रसूतिगृह तयार करा. मध्यरात्र पूजा मुहूर्तात लड्डू गोपाळ जींचा पंचामृताने अभिषेक करा. त्यांना तिलक लावा आणि त्यांचं शृंगार करा. आता त्यांना त्यांच्या आवडता माखन मिश्रीचा नैवेद्य दाखवा आणि झोका झुलवा. शेवटी आरती करून पुढच्या दिवशी व्रताचा पारण करून व्रत पूर्ण करा. कृष्ण जन्माष्टमी शुभयोग दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीसमध्ये कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्राचा योग राहील. या दिवशी चंद्रमा वृषभ राशीत असेल. चंद्रमा पंचवीस ऑगस्टला रात्री दहा वाजून एकोणीस मिनिटांनी वृषभ राशीत प्रवेश करेल. हर्षण योगाचा निर्माण रात्री दहा वाजून अठरा वाजल्यापासून होणार आहे. तर सर्वार्थ सिद्धी योगाचा प्रारंभ संध्याकाळी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे. याशिवाय भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला शिववास योग देखील तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हे सर्व योग पूजा अर्चनासाठी विशेष शुभ मानले जातात. मित्रांनो, जर तुम्हाला आमच्याकडून दिलेली ही सर्व माहिती आवडली असेल तर तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे नक्की लिहा. धन्यवाद.